मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. रयतेच्या राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी उलथपालथ झाली. बहुजनांचे राज्य संपुष्टात आले आणि शिवशाहीचे रूपांतर हे पेशवाईत झाले. सनातनी आणि प्रतिगामी विचाराचा काळ असल्यामुळे बहुजन हे गुलाम झाले, परंतु त्यातूनच काही सदाचारी राजे बहुजनांच्या उत्थानासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी समोर आले. काही संस्थानिकांनी बहुजनांच्या साठी, लोकांच्यासाठी लोककल्याणकारी कार्य करून आपले राज्य फार चांगल्या प्रकारे चालविले. त्यामध्ये प्रामुख्याने करवीर संस्थानचे राजेश्री शाहू महाराज, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड, इंदोर संस्थानचे राजेश्री मल्हारराव होळकर यांची नावे प्रकर्षाने आपल्याला जाणवतात, कारण तसा इतिहास आपण वाचतो. तसे पाहिले तर धनगर जातीमध्ये अनेक नररत्ने जन्माला आले. त्यापैकी अहिल्यादेवी होळकर यांचं नाव स्त्री जातीसाठी आदर्श अमोल ठेवाच म्हणावा लागेल.
लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी, तालुका जामखेड येथे धनगर या जातीत झाला. तिच्या आईचे नाव सुशीला व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे होते. एक महादजी, दुसरा शहाजी शिंदे असे तिला दोन भाऊ होते. अहिल्याबाईचा विवाह इंदोर राज्याचे संस्थानिक राजेश्री मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र शूरवीर खंडेराव यांच्याशी वीस पाच सतराशे तेहतीस रोजी झाला. ते ब्राह्मणी विचारधारेचे कट्टर विरोधक होते. स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे आणि न्यायाच्या आधारावर ते आपलं राज्य चालवायचे. स्त्रियांनी अजिबात शिक्षण घेऊ नये, त्यांनी पतीची सेवा करावी, चूल मूल सांभाळावे या मनुवादी विचाराला झुगारून राजश्री मल्हाररावांनी आपल्या सुनेला अहिल्याबाईला तत्कालीन लिहिणे वाचणे सुरू केले. तिच्या चपळ व चाणाक्ष बुद्धीचा त्यांनी विकास केला. घोड्यावर बसणे, दांडपट्टा चालवणे, डावपेच आखणे, तलवार चालविणे, सूचक पत्रव्यवहार करणे, कर वसुली, न्यायदान रणनीती आखणे यदि इत्यादी सर्व बाबीचे ज्ञान मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला अहिल्यादेवी होळकरांना दिले. अहिल्याबाई होळकर प्रशिक्षित झाल्या आणि त्यांनी आपल्या सासऱ्यांनी दिलेल्या प्रशिक्ष प्रशिक्षणावर अंमल केले, कृती केली. स्वतःच्या मुलीप्रमाणे वागविणारा सासरा मल्हारराव होळकर कदाचित विश्वात एक असेल असे मला वाटते. साहजिकच अल्ल्या अहिल्यामाईच्या मनावर आपल्या सासऱ्यांच्या संस्काराचा, विचाराचा, आचाराचा ठसा उमटला. त्या काळी स्त्रियांचे स्वतंत्र अस्तित्व मान्य करणारी सामाजिक व्यवस्था ही विषमतावादी व्यवस्था होती.
आणि त्या काळातही अहिल्यामाईच्या प्रती खंडेराव भरतपूरचा राजा सुरजमल जाट यांच्या विरुद्ध लढताना धारातीर्थ पडला. अहिल्यामाई अल्पावयातच विधवा झाल्या. खंडेराव होळकरांना मुस्लिम समाजाच्या दोन बायका होत्या. त्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या दबावाने सती गेल्या. अहिल्याबाईने मात्र सती जाण्यास नकार दिला. सासू गौतमाबाई होळकरांचे अहिल्यादेवीला फार मोठे पाठबळ मिळाले. पित्याप्रमाणे मल्हारराव होळकर व मातेप्रमाणे गौतमाबाई यांनी अहिल्यादेवीला पोटच्या मुलीपेक्षाही आगळे वेगळे जपले. असमानतेच्या विषम व्यवस्थेला मल्हारराव बळी न पडता त्यांनी बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या कल्याणासाठी, सुखासाठी राज्यकारभार पाहणे पसंत केले. राजेश्री मल्हारराव होळकर हे रणनीतीत अतिशय पारंगत होते. त्यांची अनेक राजकीय घराण्याशी जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यापैकी शिंदे ए हे एक होत. वीस मे एकोणावीसशे सहासष्ट रोजी मल्हाररावांच्या मल्हाररावांचा अचानक मृत्यू झाला आणि त्यानंतर सतराशे सदुसष्टपासून ते ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवपर्यंत सतत अठ्ठावीस वर्ष समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्यायाच्या आधारावर आदर्शवत कल्याणकारी राज्यकारभार अहिल्यादेवी होळकर यांनी चालविला. या पुढचा भाग नंतर क्रमशः.